त्यामुळे स्त्रियांची जाडी वाढण्याचं कारण एकच, चार शुद्धीचे मार्ग आपल्याकडे सांगितले. हे चार शुद्धीचे मार्ग जर नीट नसतील तरच जाडी वाढणार आहे. नमस्कार. स्त्री आणि पुरुष या दोघांची तुलना करायची झाली तर माझ्या असं लक्षात येतं आहे की पुरुषांपेक्षा स्त्रियांची जाडी आणि लठ्ठपणा दोन्ही गोष्टी वाढलेल्या आहेत. वजन तर वाढलेलंच आहे, भारताला वजनदार माणसांची गरज आहे हा भाग वेगळा, परंतु स्त्रियांची वाढलेली जाडी आणि वाढत जाणारा लठ्ठपणा हे त्यांच्या आरोग्याच्या समस्येचं मूळ कारण आहे. ह्याचं कारण काय असेल? ह्याचं कारण एकच, कमी झालेला व्यायाम आणि बैठी जीवनशैली. खाण्यापिण्यात काही विशेष बदल नाही झाले तरी चालणार आहेत. जेवढं आपण खातोय तेवढं जर व्यायामच काही नसेल तर खाल्लेलं जिरणार कसं? आणि जर जिरलं नाही तर गोडाऊनमधला स्टॉक वाढत जातो आणि मग तो पोटावर, कमरेवर, छातीवर, पाठीवर दिसणार आहे सगळ्यांना. याचा अर्थ दुसरा असा आहे की खाल्लं तरी चालेल, फक्त ते पचवण्याची तयारी आपली पाहिजे. जेवढं पचवता येईल तेवढंच खावं असं म्हणतात. अन्न असू देत नाहीतर पैसे असू देत, पचवता आले नाहीत तर तुरुंगात जावं लागेल. मग हे जे काही अनारोग्याचा तुरुंग आहे, या तुरुंगात जायचं नसेल तर खाल्लेलं पचवून टाका. आणि खाल्लेलं पचवण्यासाठी काय करायचं? वेळ द्यायचा पचवायला. खाल्लेलं अन्न जिरायला जर आम्ही वेळच दिला नाही तर ते सगळं सायडिंगला नाही का जाणार? जाणारच आहे. जे आपण खातोय, काय खाता हे महत्त्वाचं नाही आहे, आवडीने खात असाल तर ते सगळं पचणार आहे. फक्त हा संकल्प करायचा की मी जे खातोय ते मी सगळं पचवणार आहे आणि आवडीचं खाणार, तेच आपल्याला पचवता येतं, कारण त्याच्यातनं आनंदही मिळत असतो. आनंदाने पण खायचं आहे आणि आरोग्यदायी पण खायचं आहे. मग आज काय झालं आहे, ते ताट भरलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये वर वाढलेलं मीठ म्हणजे रक्तदाब, लोणचं म्हणजे ॲसिडिटी, भात म्हणजे शुगर आणि तूप म्हणजे कोलेस्ट्रॉल आणि वाटाणे म्हणजे गॅस आणि ती आमटी म्हणजे पित्त. असंच जर तुम्हाला दिसायला लागलं, काय खाऊ शकणार तुम्ही? काय खाणार, काय जेवणार? पोषण तर व्हायलाच पाहिजे. खाताना मनात भीती अजिबात बाळगू नका. खाल्लेलं सगळं पचवायचं आहे, त्यामुळे तेवढं काम करायची तयारी ठेवायची. पूर्वीची कामं आणि आताची कामं याच्यात थोडासा फरक यामुळे पडत चालला आहे की पूर्वीची कामं हा व्यायाम होता आणि आज व्यायामांसाठी वेगळा वेळ द्यावा लागतोय. त्यामुळे सकाळी गाडी करून बाहेर फिरायला जायचं आणि तिथे जाऊन समुद्रावर फिरायचं, असा काहीसा उलटा विचित्र प्रकार चाललेला आहे. रामायण महाभारतामध्ये असं कधी वेगळा व्यायाम केला किंवा वेगळी योगासनं केली, भीमाने सूर्यनमस्कार घातले, असं वर्णन आपल्याला नाही बघायला मिळालेलं. कारण त्यांची जी काही घोडेस्वारी होती, तलवारबाजी होती, खेळ होते सगळे, शौर्याचे खेळ सगळे होते, याच्यात सगळा व्यायाम होत होता पुरुषांचा. आणि स्त्रियांचा व्यायाम घरातली जी कामं होती, मग ते केर काढणं असू देत, पाणी भरणं असू देत, साफसफाई असू देत, भांडी घासणं असू देत, कपडे धुणं पिळणं, वाळत घालणं असू देत, कपडे वाळत घालणं हा सुद्धा केवढा व्यायाम होता, तोही व्यायाम आज बंद झाला आहे. आणि म्हणून जिथे साठलं तिथे ते साठतच जात आहे. त्यामुळे स्त्रियांची जाडी वाढण्याचं कारण एकच, चार शुद्धीचे मार्ग आपल्याकडे सांगितले. हे चार शुद्धीचे मार्ग जर नीट नसतील तरच जाडी वाढणार आहे. पहिला मार्ग संडास, दुसरा मार्ग लघवी, तिसरा मार्ग मासिक पाळी आणि चौथा मार्ग घाम. हे चार मार्ग जर स्त्रियांचे व्यवस्थित असतील तर शरीरात जे साठलेलं आहे, अनावश्यक आहे, ते शरीराला बाहेर काढून टाकायला दोन गोष्टी शरीर मागतंय, एक जागा आणि वेळ. जागा द्या पुरेशी आतमध्ये सगळं अन्न घुसळून पचवायला आणि खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर एनर्जीत करायला आणि टाकाऊ माल बाहेर टाकायला वेळ द्या. हा जर वेळ मिळाला तर शरीरात काही साठून राहणार नाही आहे, नाहीतर हे सगळं साठतच जातं आहे, म्हणून तर प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. आज बदललेल्या खाण्यामध्ये पिझ्झा आहे, बर्गर आहे, मॅगी आहे, 2 मिनिट्स सगळे इन्स्टंट फूड आहे. हे खायचंच नाही आहे का? हे सगळं खायचं ही मोहमयी दुनिया आहे. मोहाच्या दुनियेत आपण आलेलो आहे. प्रपंच मुळीचा नासका हे समर्थांनी पण सांगून ठेवलं आहे. पण आज आलो आहे. माझी बायको मला काय म्हणते, तुमचं बरं आहे, तुम्ही दवाखान्यात जाऊन बसता, त्यामुळे तुम्हाला इकडचे तिकडचे डबेच दिसत नाहीत. आम्ही कायम घरात असतो, त्यामुळे आम्हाला सगळे खायचे डबे दिसतात, इकडे फरसाण दिसते, इकडे चकल्या दिसतात, इकडे बिस्किटं दिसतात आणि म्हणून आम्हाला तो खाण्याचा मोह होतो. काय करायचं आहे? संसार मुळीचा नासका, विवेके करावा नेटका, नेटका करिता फिका होत जातो, असं प्रपंच म्हणतात. तीच युक्ती वापरायची आहे जाडी कमी करण्यासाठी. आधी खायचं नाही, बंधन ठेवा. बंधन ठेवता येत नसतील तर कामाची तयारी ठेवा, नाहीतर पुढे व्यायामाची तयारी ठेवा, लाईफस्टाईलमधले बदल करा आणि दोन गोष्टी अगदी अवश्य द्या शरीराला, एक जागा आणि वेळ. ह्या दोन गोष्टी जर दिल्यात तर तुम्हाला तुमची जाडी कमी करण्यासाठी दोनच व्यायाम आपण सांगितले, लोटांगण आणि प्रदक्षिणा कसे करायचे ते आपण एका व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत हॅपी लाईफ, आनंदी जीवन आणि निरोगी जीवन ही दोन सूत्र लक्षात ठेवायची. धन्यवाद.